या काय टी शर्ट आहेत का?
यारातच दोन तीन
ही बघ गोविंदाची टी शर्ट. या टी शर्ट मी आधी पुसायला वाचला वापर नाही, आज त्या टी शर्ट त्याने दिल्या.
जर का मसाला चाललाय.
बघा, तो तुम्हाला फोटो दाखवते, तो फोटो बघा. ओके, आणि हात भाजला ना, काय झालं दाखव आता, दाखव.
फास काम फास फास काम मागान जाते. हे बघ इथं फोर आला.
चटका बसला. लाव टूब लाव, टूब लाव, टूब लाव. बघा चार तव्यांवर चार चपात्या केलेल्या आहेत. बघा एक दोन तीन आणि चार. ओके, आणि हात भाजला ना, काय झालं दाखव आता, दाखव.
फास फास काम फास फास काम मागान जाते. हे बघ इथं फोर आला.
चटका बसला. लाव टूब लाव, टूब लाव, टूब लाव. काय तर मी रील शूट करत होतो चार तव्यांवर चार चपात्या, पण लास्टची चपात्या आहेत आणि तुम्हाला तो टेक दाखवेन एक एक सेकंदाचा, त्यामध्ये तिच्या चटका बसला बेकार, तुम्हाला बघायला मिळेलच. पण ते आपण जेवढं बोलतो ना, जेवढा झटपट तेवढा धोक्याचा असतो, हे खरं आहे आणि तेच घडलंय, बरोबर.
हम्म.
कसा वाटला चटका बसला तर?
असं वाटलं विंचू चावला.
आपण नशीब का कंडारा कोबरा चावला नाही काय बघशील. लाव टूब लाव, टूब कुठे आहे?
त्यात शोधतोय मी काय काय.
टूब
हा
टूब काय? मी कॅमेरा घेऊन आलोय, टूब नाही भेटत. भेटला?
शोध कर मदत.
मी कॅमेरा बघतोय, तू मदत कर आपला, तू शोध. आहे काय? ना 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 टूब टूब टूब. एक काम कर, थोबाराला फॅन लावला होता तशी फॅन लावलं तोंडाला. आ, तोंडाला का हा
लय दुखते तिकडे, लय दुखते. आला हे बघ भर असते. हे काला का झाला आता फरक होतो.
पोरं येईलच.
हे बघ
हा तव आटप गरम गरम येत नाही, आटपू नको, राहू दे असंच.
गरम आहे.
पीठ ठेव साईडला, शिजत याच्यावर ठेवू, शिजल काय?
आला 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 आता पुऱ्या तरी होतील त्याच्या.
हा
पुऱ्या झाल्या असत्या.
मग ठेवू इथं, याच्यावर ठेवू. ओके, म्हणजे साईडला ठेव. ओके,
तर उभं किती अजून एक तवा आहे, अजून एक तवा आहे.
काय हा एक दोन तीन चार प्लस मातीचा
फक्त काठी घेऊन वाजवतो बस बँड. हा या दांडा घेवायच्या आणि वाजवायच्या बस ब्रास बँड.
म्हणून चटका बसला.
मला टूप बघ पिलो काय कधीच नाही शोधून
टूब बघ काय आता मला काय माहिती. बघ देवारच्या खोली नाही का बघ, देवारच्या खोली नाही का बघ याच्यामध्ये. हा भेटला. एक काम कर, तुकी लाव. नाही भेटला
मी त्या दिवशी घेतली ना.
नार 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 हात धुते रे, पिठाचा हात आहे. कुठे यो लावू ना बॉडी लोशन.
काय सांगतस, त्या कधी लावलेला तेच काय करायचं.
मग काय
मग दे तुला शोधून.
हे फ्रॉक मस्त आहे ना, हात पुसाला फ्रॉक.
बरं.
तर तुम्हाला कसं वाटतंय
भारी कडक.
शूट केलाय मी ते पण तुम्हाला दाखवू मी रील्समध्ये शॉर्ट्समध्ये तुम्हाला बघायला मिळालं ना कुठे. पण किती कुठे आपण खरं सांग आपली किती मेहनत चालू आहे व्हिडिओमध्ये.
हा काय
काहीच खरं सांगते, हा पीठ आहे ना तो वेस्ट झालेला होता, तर खराब आहे फेकण्यापेक्षा आम्ही काहीतरी टाकाऊ तर टिकाऊ बोलता बघा त्याचा वापर करू ना कुठे आपण.
हा.
तर रील्स तुम्हाला बघायला मिळणारच आहे आमची. पण एवढी मेहनत आहे आमच्या या जोडीला, भरपूर मेहनत करतो आम्ही व्हिडिओसाठी. आता हे पूर्ण साफ करायचं, हे करायचं, ते करायचं आणि पूर्ण खाली झालं आहे.
जास्त जास्त मेहनत माझीच.
हो तुझीच मेहनत जास्त आहे आणि तुझ्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि या फॅमिलीमुळे ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला ना एवढे, आपण पण मेहनत घेतो आणि त्यांचा सपोर्ट आहे त्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलो.
हो.
सिल्वर प्ले बटन मिळालं लवकरच तीन महिन्यातच, आणि आता गोल्डन प्ले बटन पण मिळणारच आहे लवकरच ना.
मग
कारण मेहनत मेहनत कधीच वाया जात नाही, यासाठी आम्ही खूप कष्ट घेत आहेत आणि तुम्ही पण खूप प्रेम दिलं त्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. जा आता साफसफाई करायला <laughs> काय करणार, बरोबर ना?
मग पाहिजे ना.
हम्म, पाहिजे पाहिजे. खरा खरं तर हा माझाच हे होता निपाचा, म्हणजे पण तो टेक इला दिला मी.
पका हुशार तू.
<laughs> मस्त.
मग आया आया अवतार बघ, तुम्हाला अशीच घेतलीस.
कुठे काय आहे? हम्म <laughs> मेहनत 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 मेहनत. आता हे पूर्ण आम्हाला साफ करायला लागले बघा, किती वेस्टेज आहे सर्व. आणि तुम्हाला खरं सांगतोय म्हणजे आज आम्ही हा शूट केलाय, किती वाजता शूट केला सर खरं सांगा? आज सकाळी म्हणजे रात्रीचे पावणे चार वाजलेत आणि त्या पावणे चार वाजता रात्रीचे आम्ही शूट करतोय. आम्हाला टाईमच नाही मिळत कधी कधी, त्या टाईम आज टाईम भेटला तर मी आज पावणे चार वाजता शूट करतोय. बघा तुम्हीच आता विचार करा, कारण भरपूर व्हिडिओ एडिट करायचे होता, व्लॉग एडिट करायचे होते आणि थोडा मी बाहेर होतो आणि बाकी अदर कामं होते त्यामुळे जमला नाही. म्हणून आज अजून झोपलो ना आम्ही, आता झोपणार कधी उठणार कधी तुम्ही विचार करा. असू दे, आज झिजतोय पण उद्या नक्की चमकणार शंभर टक्के. आज मी एवढा खुश आहे, एवढा खुश आहे ना, काय बोलूच नका, जामच खुश आहे. कारण आज मी जवळजवळ पाच सहा दिवसापूर्वी मी इंस्टाग्राम पेजवरून म्हणजे इंस्टाग्रामवरून टी शर्ट मागवलं होता ना कुठे, एवढ्या भारी होतं ना, आणि त्याच्यावर सुपर ड्राय नाव होता.
टी शर्ट. हा
कॉपी बरं, कॉपी घालते चल बरं, कॉपी तर कॉपी.
ठीक आहे बरं, कॉपी टी शर्ट घालतो, मस्त दिसतोय हा, दिसतो तुम्हाला दाखवतो तो फोटो मी मागवले त्या, आणि तो बघा आणि सांगा. आणि मागवले आम्ही, ऑर्डर केल्या आणि आज ती फायनली मला ऑर्डर आली, जाम खुश आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला ऑर्डर दाखवत आहे. हे बघा, हा बघा या टी शर्ट आल्यात, नाव होता सुपर ड्रायच्या मागवलेल्या आणि आलं केल्विन क्लेनच्या. इकडे बघा, आधी खुश लागते तुम्ही बघा. हे बघ टी शर्ट बघा, हे बघा सुपर ड्रायच्या मागवलेल्या Calvin Klein, Calvin Klein, Calvin Klein नाही ही बघा, जशी काय गोविंदाची टी शर्ट दिली, काय बोलशील हं?
काय बोलशील, कपडे तरी काय हे असलं
काय कुठे हे बघा. खरं सांगतो तुम्हाला, ऑनलाईन बिलकुल मागू नका. इंस्टाग्रामवर मी फसलोय, तुम्ही फसू नका. हैराण गंती केली रे माझी, हैराण गंती केली. हे बघा आधी या काय टी शर्ट आहेत का, ही बघ गोविंदाची टी शर्ट.
यारातच गंती,
या टी शर्ट मी आधी पुसायला वाचला वापर नाही, आज त्या टी शर्ट त्याला दिल्या.
जर का मसाला चोळलाय.
हे बघा, तो तुम्हाला फोटो दाखवते, तो फोटो बघा, बघितला तसा तुम्ही आता. आणि या टी शर्ट बघा, काय संबंध. हे बघ कपडा बघा, हे बघा, म्हणजे किती फसवणूक चालू आहे. ही एक टी शर्ट ह्यो तर कलर म्हणा आवरव नाही, तो कलर आलाय. किती फसवणूक आहे तुम्हीच बघा. हा बघा, हे त्याच्याबद्दल लिहिलंय सगळं, कोड वगैरे, पूर्णपणे फसवणूक आहे. जे ज्या मी मागवलं त्या टी शर्ट आलाच नाही, या टी शर्ट त्या दिल्या. हे काय गोविंदाला घालू मी? हे बघा,
यांना पैसेच नव्हतं द्यावं पाहिजे होते.
काय बोलशील, fake T shirt, fake T shirt, fake T shirt एकदम. मला तरी डाऊट आला, ओपन करायला गेलो तर हे बरं असं काय कपडा दिसतोय, बघ ते तर केल्विन क्लीन. अरे काय या केल्विन क्लीन निघता, गंडवला हो म्हणा साहेब, जाम शिव द्यास नाही म्हणा.
बाबा हे बघ खाली कुठे मुंबईच्या बाजारात पण अशा टी शर्टी नसतात.
<laughs> गोविंदा स्पोर्टचा टी शर्ट दिला, काय आहे बघा.
मग मग मुंबईच्या बाजारात
काय रे, हे कपडा आहे का ह्यो?
काहीतरी फसवतात.
फसवणूक केली, भरपूर फसवणूक केली. तुम्हाला खरं सांगतोय, इंस्टाग्रामवरून मागू नका.
रिटर्न रिटर्न पण नाही करू.
आणि इंस्टाग्रामचं काहीतरी असं की मागवल्यावर रिटर्न ऑर्डर करता येत नाही काहीतरी, म्हणून मी येरा, मी नेहमी फ्लिपकार्ट नाही तर ॲमेझॉनवरून मागवतो, पण आज मी येरा झालो त्या दिवशी नाही, त्यावेळेस मी मागवला नाही. या हल्ली माझ्या पाठी आपलं एक हजार चारशे नव्याण्णवच्या चार टी शर्टी, तरी मला डाऊट होला इतके चार कशा काय देतात या अशा. माझी चुकी मनात भोगायला आली, पण तुम्ही कोणी मागू नका, चुकीला माफी नाही, या अशी माफी नाही, म्हणून या असं देतात पेंटिंगच्या टी शर्टी. तर गाईज अशा प्रकारे माझी फसवणूक झालेली आहे, तुम्ही असं फसवू नका. तर गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. आणि गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय, बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब बाबा नक्की करा रे, लवकर गोल्डन प्ले बटन हाणायचं आहे आपल्याला. Bye bye.